नमस्कार, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. Eknath shinde यांना नोटीस जारी, 2 आठवड्यात म्हणणं सादर करण्याचे निर्देश. शिवसेनेच्या आमदार अपात्रतेची सर्वोच्च न्यायालयात पुन्हा सुनावणी. तर सविस्तर बातमी आपण जाणून घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणावर निकाल दिल्यानंतर ठाकरे गटाकडून पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आले आहे. दरम्यान या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी करण्यात आली असून यावेळी सुप्रीम कोर्टानं Eknath shinde यांना नोटीस जारी केली आहे. तसेच त्यांना 2 आठवड्यात म्हणणं सादर करण्याचे निर्देश देखील देण्यात आलेले आहे. त्यामुळे सरन्यायाधीश चंद्रचूड यांनी तुम्ही उच्च न्यायालयात का जात नाही असा सवाल देखील केला आहे. यावर ठाकरे गटाकडून युक्तिवाद कपिल सिब्बल यांनी त्यासाठी बराच वेळ जाईल असं देखील म्हटलं आहे. शिवसेना पक्ष हा Eknath shinde यांना देत कोणत्याही गटाला विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी कोणत्याही गटाला आमदाराला अपात्र केले नाही. दरम्यान आता सर्वोच्च न्यायालयाने शिंदेंना नोटीस जारी केली आहे. केले असल्यामुळे राहुल नार्वेकरांचा निकाल अडचणीत तर येत नाही ना अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. राहुल नार्वेकरांनी निकाल दिल्यानंतर शिंदे गटाकडून भरत गोगावले यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. तसेच ठाकरे गटाकडून सुनील प्रभू यांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्याच पार्श्वभूमीवर आता सर्वोच्च न्यायालयाने शिंदे गटाला त्यांचं म्हणणं सादर करण्याचे निर्देश दिलेत. तर यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.